मला बघायचं ना दुश्मनीच्या तरी लायकीचं हस का.
दुश्मनीला बाबू पण नाही घाबर, फक्त दुश्मनीचा स्टँडर्ड खराब नाही झाला पाहिजे.
टेंडर.
हो, स्टँडर्ड.
मी बाबूशेठ भोईर यांचं मनापासून अभिनंदन करतो की खऱ्या अर्थानं आगरी कोळी भाषेमध्ये एक मोठा बिग बजेट अशा पद्धतीचा चित्रपट ते काढतायत. दोन ऑगस्ट रोजी तो रिलीज होतोय आणि या चित्रपटाच्या माध्यमातून काही अंशी त्यांचा स्ट्रगल या चित्रपटाच्या माध्यमातून आलाय. अलीकडच्या काळामध्ये आगरी कोळी समाज आपल्या रायगड जिल्ह्यात, ठाणे जिल्ह्यामध्ये विशेषत्वानं ज्या पद्धतीनं वाढलाय, मुंबई असेल, पालघर असेल, या सगळ्या ठिकाणी हे हिकमतीनं उभा राहिलाय. अशाच हिकमतीनं उभ्या राहिलेल्या एका बाबूचा बाबूशेठ कसा झाला, म्हणजे रिक्षावाल्यापासून ते एका स्वतःच्या पायावर उभ्या राहणाऱ्या माणसाचा प्रवास या चित्रपटात पाहायला मिळणार आहे. आगरी कोळी भाषेचा जो गोडवा आहे हा या चित्रपटाच्या माध्यमातून अनुभवायला मिळणार आहे आणि या चित्रपटाची निर्मिती मूल्य चांगली झाली पाहिजेत याच्यासाठी त्यांनी याच्यामध्ये कष्ट घेतलेले आहेत. त्यांचा हा चौथा चित्रपट आहे आणि त्यामुळेच त्यांच्या गाठीशी असलेल्या अनुभवाच्या आधारे हा जसा ॲक्शनपट असतात तसा ॲक्शनपटही झाला पाहिजे, इमोशन्स त्याच्यात असल्या पाहिजेत, स्ट्रगल त्याच्यातून दिसला पाहिजे, या सगळ्याचं अगदी अतिशय उत्तम असं मिश्रण या बाबू या चित्रपटाच्या माध्यमातून आलेलं आहे. आणि मला खात्री आहे की चित्रपट पाहून बाहेर पडलेला प्रत्येकजण बाबू नाय बाबूशेठ असं बोलल्याशिवाय राहणार नाही याच्या मला खात्री आहे. त्यांना शुभेच्छा माझ्याकडून. Yes, okay.
ओ शेठ, तुम्ही नादच केलाय थेट. बाबू शेठ, तुम्ही माणूस हाय लई ग्रेट. ओ शेठ, तुम्ही नादच केलाय थेट. बाबू शेठ, तुम्ही माणूस हाय लई ग्रेट.
बाबूचा का साम्राज्य उद्ध्वस्त करून टाकेन मी. मी बाबूचा अंत आहे.